हे तर जनता आणि शेतकऱ्यांना फसवणारे सरकार आहे, अशा शब्दात खासदार प्रणिती शिंदे यांनी महायुती सरकारवर हल्लाबोल केला. महाविकास आघाडीच्या वतीने काढण्यात आलेल्या मोर्चाप्रसंगी ते बोलत होते.
शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी महाविकास आघाडीचा प्रयत्न सुरू आहे. महायुती सरकार मग ते राज्यातील असो किंवा केंद्रातील जनतेची दिशाभूल आणि फसवणूक करत आहे, त्यांना धडा शिकवा असं आवाहन खासदार प्रणिती शिंदे यांनी केलं. सोलापुरात त्यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीनं शेतकऱ्यांच्या अनेक मागण्यांसाठी मोर्चा काढला.
सर्व पिकांचा समावेश झालाच पाहिजे.
हा मोर्चा चार हुतात्मा चौक येथून सकाळी साडे अकरा वाजता सुरू झाला. तो जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट इथं पोहोचला. या मोर्चात शिवसेना, माकप यासह मित्रपक्षांचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. काँग्रेसमधीलही दक्षिण तालुक्यातील तसंच अक्कलकोट आणि मोहोळ या भागातील आगामी निवडणुकीसाठी इच्छुक असलेले स्थानिक पुढारी सहभागी झाले होते. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय इथं आल्यानंतर स्थानिक नेत्यांची भाषणं झाली.